सुस्वागतम. ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता रविराज हा पूर्णाईला समजावू लागतो. रविराज म्हणतो की पूर्णाई, प्रतिमा जरी आत्ता माझ्या डोळ्यासमोर असली ना तरी आमच्यामध्ये दोन ध्रुवांचं अंतर आहे आणि खूप फरक आहे. रविराज म्हणतो की प्रतिमाने माझ्या नावाचं मंगळसूत्र घालायला नकार दिला याबद्दल मला राग नाही आहे, पण तिने आमच्या नात्याचा स्वीकार करायला विरोध केला आहे याचं मला वाईट वाटतंय. तिने माझ्या नावाचं मंगळसूत्र घालो किंवा न घालो हा तिचा प्रश्न आहे, त्याने मला काहीच वाटत नाही, पण नात्यांबद्दल मला खूप वाईट वाटत असल्याचे आता रविराज पूर्णाईला समजावतो. रविराज म्हणतो की प्रतिमाची मी जीव जाईपर्यंत वाट बघितली आहे पूर्णाई, आणि आणखी किती दिवस मी अशीच तिची वाट बघत बसणार आहे. तेव्हा आता सायली म्हणते की पूर्णाई, जर तुम्ही आम्हाला परवानगी देणार नसाल तर आम्ही अपघाताची पुनरावृत्ती नाही करणार, पण त्यामुळे एक प्रश्न आपल्या मनात कायम राहील, आपण जर असं केलं असतं तर प्रतिमा त्या बऱ्या झाल्या असत्या का? तेव्हा आता रविराज पूर्णाईला म्हणतो की पूर्णाई, तू काही काळजी करू नकोस, मी तुम्हाला खात्री देतो, जर ॲक्सिडेंटच्या रिक्रिएशनमध्ये काही संकट आलं तर ते सगळं संकट मी माझ्या अंगावर घेईल. रविराज म्हणतो की तुमच्या लेकीवर मी काहीही संकट येऊ देणार नाही. तेव्हा आता सायली म्हणते की अहो रविराज काका, प्रतिमा आत्याची जबाबदारी फक्त तुम्हा एकट्याचीच नाही. सायली म्हणते की आपल्या सगळ्यांचीच ती जबाबदारी आहे आणि आपण सगळेजण प्रतिमा आत्यावर खूप प्रेम करतो, तेव्हा बरोबर का पूर्णाई, आपल्या सगळ्यांची ती जबाबदारी बनते. तेव्हा आता प्रताप म्हणतो की पूर्णाई, मला वाटतंय आपण यांना परवानगी देऊयात, आणि हे बघ त्या गाडीच्या मागे जो ट्रक आहे ना त्याचा ड्रायव्हरसुद्धा आपलाच असणार आहे पूर्णाई. प्रताप म्हणतो की त्यामुळे मला नाही वाटत पूर्णाई काही काळजी करण्यासारखं असेल. तर पूर्णाई आता प्रतापकडे बघते. कल्पना म्हणते की बरोबर आहे पूर्णाई, प्रतिमाला जर यामुळे फायदा होणार असेल तर आपल्याला परवानगी द्यायला काय हरकत आहे. आणि आता लगेचच पूर्णाईला प्रतिमाला आपण जे सांगितलं होतं ते आठवतं. पूर्णाईने सांगितलेलं असतं की हे बघ प्रतिमा, तुझी आई आणि मी एकमेकींच्या लहानपणापासून घट्ट मैत्रिणी आहोत आणि जात्या समयी त्यावेळेस मी तुझ्या आईला शब्द दिला होता की तुला मी माझी नातसून बनवील म्हणून. आणि ज्यावेळेस अर्जुनच्या वाढदिवशी सगळेजण आले होते तेव्हा आपण कसे आता रविराज प्रतिमाला सांगितलेले होते की हे बघ प्रतिमा, रात्रीचे वेळ आहे, गाड्या जरा हळू चालवा, ही आता पूर्णाईला आठवते. आणि आता भरल्या डोळ्यांनी पूर्णाई रविराजला सांगते की रविराज, माझा तुमच्यावर आणि सायलीवर विश्वास आहे. ते ऐकून सायली म्हणते की ठरलं तर मग आपण आजच ही तयारी सुरू करू. सायली म्हणते की मी यांना लगेच फोन करून सांगते. तर रविराज म्हणतो की मी सुद्धा तन्वीला फोन करून बोलावून घेतो. तेव्हा आता सायली ही अर्जुनला कॉल करते. इकडे आता प्रिया ही अर्जुनच्या ऑफिसमध्ये टेबलवर बसलेली असते. अर्जुन आतमध्ये गेलेला असतो आणि मोबाईल टेबलवर असतो. तेवढ्यात सायलीचा आता अर्जुनच्या मोबाईलवर कॉल आलेला बघून प्रिया फोन बघते आणि म्हणते की सतत काय ही सायली अर्जुनला कॉल करत असते आणि रागाने प्रिया फोन कट करते. तेव्हा फोन कट केलेला बघून सायली म्हणते की अहो आई, यांनी तर फोन कट केला.
आणि आता प्रियाने अर्जुनचा मोबाईल स्विच ऑफ केलेला असतो. तर इकडे कल्पना सायलीला म्हणते की अगं चुकून कट केला असेल, तू परत ट्राय कर. तर आता अर्जुनचा मोबाईल स्विच ऑफ लागतो. तेव्हा प्रताप म्हणतो की अगं सायली आणि कल्पना, तुम्ही अर्जुन जर कामात असला ना त्याला फोन नाही करायचा, त्याची फोन येण्याची वाट बघायची. इकडे आता अर्जुन पुन्हा एक फाईल घेऊन टेबलवर प्रियासमोर येतो आणि बसतच म्हणतो की प्रिया फक्त एक मिनिट बरं का. तर प्रिया हसत अर्जुनकडे बघत असते. आणि आता इकडे रविराज विचार करू लागतो. तेव्हा सायली म्हणते की काय झालं रविराज काका? रविराज म्हणतो की आता तन्वी कशी रिॲक्ट होईल हे समजल्यानंतर तेच मला काही कळत नाही, थांब मी आता तिलाच फोन लावतो, असे म्हणत आता रविराज प्रियाला फोन करतो. तेव्हा आता प्रिया अर्जुन समोर बसलेली असताना फोन येताच तन्वी विचार करते की या किल्लेदाराला काय प्रॉब्लेम आहे काय माहिती, खाल्लं का, पाणी पिलीस का, यासाठी फोन केला असेल. फोन उचलत प्रिया म्हणते की बोला ना बाबा. तेव्हा आता रविराज म्हणतो की तन्वी पोचलीस का? तर प्रिया म्हणते की हो पोचली ना बाबा. तेव्हा आता रविराज म्हणतो की तन्वी मला तुझ्यासोबत थोडं बोलायचं होतं. तन्वी म्हणते बोला ना. प्रिया म्हणते की बाबा पण ऐका ना, माझं आता लेक्चर सुरू होणार आहे, मला जावं लागणार आहे आणि मला एक्स्ट्रा लेक्चरसुद्धा असणार आहे बरं का आज, तेव्हा यायलासुद्धा उशीर होईल. तर रविराज म्हणतो की प्रिया ऐक ना जरा. प्रिया म्हणते की बाबा ठेवते बरं का आणि बाय, असे म्हणत प्रिया फोन कट करते. तेव्हा रविराजचा नाईलाज झालेला असतो. आणि आता रविराज पूर्णाईला म्हणतो की तन्वी यायला उशीर होणार आहे असे म्हणाली, एक्स्ट्रा लेक्चर आहेत म्हणते. इकडे आता फोन ठेवताच अर्जुन म्हणतो की प्रिया तू रविराज सिनियरसोबत खोटं बोललीस. तर आता प्रिया म्हणते की मग मी काय सांगणार होते बाबाला, मी तुझ्यासोबत टाईम स्पेंड करणार आहे म्हणून का? इकडे आता अर्जुन आता विचार करतो की या प्रियाला कसं घोळात आणायचं. तेव्हा विचार करत अर्जुन म्हणतो की प्रिया माझं एक काम करशील का? प्रिया म्हणते सांग ना. तर अर्जुन म्हणतो की माझ्यासाठी कॉफी आणशील का? तेव्हा आता प्रिया म्हणते की आत्ताच पिऊनला सांगते. तर अर्जुन म्हणतो की नाही नाही पिऊनला नाही, मला तुझ्या हातचीच कॉफी प्यायची. तेव्हा लगेचच खुश होत तन्वी म्हणते की किती स्वीट छान बोलतोयस रे तू, आत्ता आणते. तन्वी बाहेर जाताच अर्जुन चैतन्यला फोन करतो आणि म्हणतो की चैतन्य पटकन आतमध्ये. इकडे आता पूर्णाई विचार करून सायलीला म्हणते की रिक्रिएशन आपण उद्या करू. तर सायली म्हणते की पूर्णाई आत्ता तुम्ही कशी तरी परवानगी दिली, उद्या तर तुम्ही तुमचा निर्णय बदलणार नाही ना? तर पूर्णाई म्हणते नाही बदलणार सायली. इकडे आता कल्पना म्हणते की मला वाटतंय की तन्वी या सगळ्याला विरोधच करील. जेव्हा ट्रीटमेंटचा विषय निघाला होता तेव्हा सुद्धा तन्वी किती चिडली होती. सायली म्हणते की आता तन्वी ही आईच्या म्हणजे आत्यांच्या औषधापाण्याचं सुद्धा बघते, तरीसुद्धा रविराज म्हणतो की तिला हे रिक्रिएशनचं पटवून देणं खूप जड जाणार आहे. रविराज म्हणतो की एखादी गोष्ट जर तिला पटली नाही तर ती किती गोंधळ घालते आपल्या सगळ्यांनाच माहिती.
सायली म्हणते की पण हा अपघात जर प्रतिमा आत्याला जसाच्या तसा दिसायचा असेल तर गाडीत 3 जण असणं आवश्यक आहे. सायली म्हणते की तुम्ही प्रतिमा आत्या आणि तन्वी हे गाडीमध्ये असायला हवे. तर रविराज म्हणतो की गाडीमध्ये तिघेच असतील, मी, प्रतिमा आणि तू. ते ऐकून सायलीला मोठा धक्का बसतो. तेव्हा आता सायली म्हणते मी, तर रविराज म्हणतो हो, कारण तसंही प्रतिमा तुझ्याशिवाय तयार होईल असं तुला वाटतंय का सायली? प्रताप म्हणतो हे मात्र खरं आहे बरं का, सायली जर नसेल ना तर प्रतिमा गाडीत बसणारच नाही. रविराज म्हणतो की तसंही प्रतिमा तन्वीला ओळखत नाही, तेव्हा रिक्रिएशनच्या वेळेस गाडीमध्ये कोण असणार आहे आणि काय फरक पडणार आहे. तेव्हा आता पूर्णाई सुद्धा म्हणते की बरोबर आहे आणि आज हे रात्रीच सगळं करा आणि संपवा हे सगळं. तेव्हा आता सायली म्हणते की पूर्णाई तुमच्या मनासारखंच होईल आणि मी आता सगळी तयारी करते आणि प्रतिमा आत्याला सुद्धा तयार करते. की सायली म्हणते की पूर्णाई तुम्ही काही काळजी करू नका, तुम्ही शांत राहा. इकडे आता प्रतिमा तिच्या खोलीमध्ये साडी घालत असते आणि तयार होत झालेली असते. तेवढ्यात सायली तिथे प्रतिमाला बघताच म्हणते की प्रतिमा आत्या साडी तुम्ही खूप छान दिसता. त्यानंतर आता सायली ही प्रतिमा आत्याला समजावू लागते आणि म्हणते की प्रतिमा आत्या आज रविराज काका तुम्हाला आणि मला बाहेर घेऊन जाणार आहेत आणि आज तुम्हाला आठवण्याचा एक प्रयत्न देखील आम्ही करणार आहोत. सायली म्हणते की रविराज काकांची तळमळ तुम्ही बघताय ना प्रतिमा आत्या, तुमच्या भल्याचाच ते विचार करतायत आणि जे काही करतील ना ते तुमच्या भल्यासाठीच करतील. सायली म्हणते की याल ना आमच्याबरोबर, तर प्रतिमा काही बोलत नसते. तेव्हा सायली म्हणते की बरं, निदान तुमचा कोणावर जर विश्वास नसला तर माझ्यावर विश्वास आहे ना. सायली म्हणते की त्या डॉक्टर तुमचे ट्रीटमेंटसाठी आल्या होत्या ना, त्यांनी हा उपाय सुचवला आहे प्रतिमा आत्या, आणि त्या म्हणाल्या की हे जर करून बघितलं ना तर तुम्हाला नक्की सगळं आठवेल. तुमच्यासोबत जे 22 वर्षापूर्वी घडले होते ना त्याचा फक्त आपण एक डेमो करणार आहोत. सायली म्हणते की प्रतिमा आत्या आपण लगेच घरी येऊ, हवं तर फार एक तासाचा प्रश्न आहे प्रतिमा आत्या. तेव्हा प्रतिमा आता सायलीकडे बघू लागते आणि हा एक क्षण प्रतिमा आत्या तुमचं आयुष्य बदलून टाकेल असे आता सायली प्रतिमाला समजावते. सायली म्हणते की याल ना प्रतिमा आत्या, तर प्रतिमा आता सायलीकडे बघून आता तयार झालेली असते. इकडे आता अर्जुन पटकन त्याच्या ऑफिसमध्ये चैतन्याला बोलवतो. चैतन्य येताच अर्जुन म्हणतो की हे बघ प्रिया आता कॉफी आणायला मला बाहेर गेली, तेव्हा तू हा पाण्याचा ग्लास आहे ना तो दरवाजात फोड. जर प्रिया आली ना तिच्या पायाला काच लागेल आणि मग तिचा पायावर तुळशीपत्र आहे की नाही हे आपल्याला बघता येईल. तर लगेचच चैतन्य म्हणतो की वा अर्जुन, खूप छान आयडिया आहे. पटकन पाण्याचा ग्लास घेऊन ते पाणी कुंडीत टाकून आता दरवाजासमोर येत चैतन्य तो काचेचा ग्लास दरवाजात जोराने फोडतो आणि त्याच्या काचा काचा झालेल्या असतात आणि पटकन चैतन्य आता अर्जुन समोर येऊन उभा राहतो. इकडे आता पटकन दरवाजा उघडून कॉफी घेऊन प्रिया तिथे येते आणि दरवाजा उघडताच आता त्या काचामध्ये प्रियाचा पाय अटकून आता एक काच प्रियाच्या पायाला लागते आणि प्रिया ओरडते. तेव्हा ती बघून धावत पळत अर्जुन आणि चैतन्य प्रियाला धरतात. तेव्हा आता अर्जुन म्हणतो की प्रिया, काय झालं? तर ओरडतच प्रिया म्हणते की अरे, इथे सगळ्या काचा काचा झाल्यात, माझ्या पायात काच भरली. तेव्हा आता अर्जुन प्रियाला धरतो आणि चैतन्याला म्हणतो की अरे चैतन्य, काय हे? त्या सुरेशला बोलव, त्याचं काही लक्ष नाही का? तेव्हा आता जोराने चैतन्य सुरेशला हाक मारत बोलावत म्हणतो की अरे सुरेश, मी अजिबात खपून घेणार नाही, काय हा राडा झाला इथे? आणि आता इकडे अर्जुन प्रियाला हाताला धरून आता सोफा सेटवरकडे आणतो आणि आता अर्जुन प्रियाला धरून सोफ्यावर बसवतो. इकडे आता प्रताप, कल्पना, रविराज हे बाहेर आलेले असतात आणि रात्रीची वेळ होताच आता रविराज म्हणतो की प्रताप, तुला काय वाटतं, प्रतिमा येईल? तेव्हा आता प्रताप म्हणतो की अरे, सायली गेली ना तिला आणायला, तेव्हा मला माहिती आहे ती नक्की येईल. कल्पना म्हणते की रविराज भाऊजी, तुम्हाला काय काय बोलायचं लक्षात आहे ना तुमच्या? तर रविराज म्हणतो हो. आणि तेवढ्यात पाठीमागून सायली ही प्रतिमाला धरून प्रतिमाला घेऊन तिथे येते. तर आता पूर्णाई, रविराज, प्रताप सगळेजण प्रतिमाला बघतात. तर आता प्रतिमाला आणताच प्रिया ही लहानपणीची तन्वी होऊन खोटी खोटी रडू लागते आणि म्हणते की मला नाही जायचंय. तेव्हा कल्पना म्हणते की अगं तन्वी, तू नको रडूस बाळा. आणि लगेचच आता प्रतिमाला लहानपणीच्या बड्डेच्या वेळचे ते क्षण आठवू लागतात. ते आठवून आता कल्पना म्हणते की अगं तन्वी, तू रडूच नकोस, अगं तू शनिवारी परत ये ना. रडतच सायली म्हणते की नाही, पण मला आजच इथे राहायचंय. प्रतिमा आता इकडे तिकडे बघू लागते. तेव्हा आता रविराज सायलीकडे बघत म्हणतो की असा हट्ट नाही करायचं बाळा, आपण परत येऊ ना. तर रडतच सायली म्हणते की नाही, मला नाही जायचंय. तर लगेचच आता सायलीला सुद्धा तन्वीचे आवाज आता तिच्या कानामध्ये गुणू लागतो. तन्वीने सांगितलेलं असतं की नाही आई, मला नाही जायचंय, मला आत्ताच इथे राहायचं. हे आता सायलीला देखील आठवू लागते. तेव्हा आता रविराज आता पूर्णाईकडे बघतो आणि पूर्णाईला म्हणतो की पूर्णाई, येऊ का आता आम्ही? तेव्हा आता पूर्णाईला 22 वर्षापूर्वी जे सांगितले होते ते आठवते. पूर्णाई म्हणते की अरे, तुम्ही रात्रीच्या प्रवासाला निघालात, गाड्या जरा हळू चालवा. तेव्हा पूर्णाईसुद्धा तेच शब्द बोलते. तर प्रतिमा पूर्णाईकडे बघते आणि रविराज म्हणतो की हो पूर्णाई. त्यानंतर पूर्णाई म्हणते की तन्वी, गाडीत झोपायचं बरं का, छान तानबाळ माझं. तेव्हा आता प्रतिमाला ते आठवू लागते आणि आता पूर्णाई सायलीचा किस घेत म्हणतं की शहाणं बाळ माझं. त्यानंतर आता पूर्णाई प्रतिमाच्या गालावरती हात ठेवत म्हणते की सावकाश जा बरं का. तर प्रतिमा आता पूर्णाईकडे बघते. तेव्हा आता प्रतिमाच्या वतीने सायली बोलू लागते की पूर्णाई, अगं लवकरच भेटू ना आपण परत, चल येते मी. आणि आता प्रतिमाने म्हटलेले असते की अगं आपण भेटू ना परत लवकर, हे सायली कशी बोलली याचा आता पूर्णाईला मोठा अचंबा वाटलेला असतो. प्रताप म्हणतो की सावकाश जा रे. तर रविराज म्हणतो हो. आणि आता लगेचच पूर्णाई, प्रताप सगळे जण आता बाय बाय करू लागतात. तर प्रतिमा आता त्यांच्याकडे बघू लागते. तेव्हा सायली आता प्रतिमाचा हात धरते आणि सायली आता प्रतिमाच्या हाताला धरून तेथून जाऊ लागते. तर प्रतिमा बाय बाय करत हात वर करत असलेल्या पूर्णाई, प्रताप, कल्पनाकडे बघत असते आणि 22 वर्षापूर्वीचे बड्डेच्या दिवशी तन्वीला घेऊन जात असतानाचे क्षण आता प्रतिमाच्या डोळ्यासमोर येतात. आणि आता जात असताना सायलीला आठवते की लहानपणी तन्वी तो बाहुला घेऊन कशी पूर्णाईला बाय बाय करत होती, हे आता सायलीला आठवते. आणि आता इकडे सायली ही पूर्णाईकडे बघते. इकडे आता ऑफिसमध्ये अर्जुनला प्रिया ओरडूनच म्हणते की अरे, माझ्या उजव्या पायात काच घुसली. तर अर्जुन खुश होतो आणि चैतन्यकडे बघत प्रियाला म्हणतो की उजव्या का पायात बघू बरं. आणि प्रियाची उजव्या पायातली सँडल काढत अर्जुन आता तो पाय बघू लागतो. इकडे आता सायली, रविराज, प्रतिमा कारमधून जाऊ लागतात आणि लगेचच आता इकडे रविराज प्रतिमाला घेऊन जात असताना आता भरधाव वेगाने गाडीतून जात असताना सायली आता पाठीमागून एक ट्रक येत असतो आणि त्या उजेडात आता सायली पाठीमागे बघते तर लगेचच प्रतिमाच्या डोळ्यासमोर ते येऊन मोठ्याने आता प्रतिमा डोक्याला हात लावून तन्वी अशी हाक मारते आणि त्या क्षणी प्रतिमाच्या वाचा सगट आता प्रतिमाची स्मृती देखील परत आलेली असते आणि मोठ्याने प्रतिमाने तन्वी अशी हाक मारून तन्वी असे म्हणत आता प्रतिमाला सगळेच आठवलेले असते. आणि रिक्रिएशनमध्ये आता प्रतिमाला तन्वी ही आपली मुलगी असल्याचे समजून सगळं काही आठवलेलं असतं. तर आता रविराजला ओळखून प्रतिमा कशी रविराज तन्वीचा स्वीकार करते हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.